आताच्या जगामध्ये हरवत चाललेली निरागसता, भाबडेपणा, भोळेपणा, निरतिशय श्रद्धा, नितळ प्रेम, निस्वार्थ. आपण स्वार्थी होत, मी स्वार्थी आहे संदीप पाठक म्हणून. वारकरी स्वार्थी नाही. मी कितीही वाऱ्या केल्या ती मी वारकरी नाही होऊ शकत, नाही होऊ शकत मी वारकरी. कारण वारकरी होण्यासाठी इतकी निस्वार्थ भावना पाहिजे ना की वारकऱ्यांचा एक शॉट तुम्हाला आठवत असेल तर फक्त वारकरी झोपलाय, खाली त्याची तुटकी स्लीपर आहे आणि त्याचे पाय, पायाला ती छिद्र पडली आहेत, चालून चालून पाय त्याचे तळपाय असं झाले. तो चालत असताना मला दिसला नाही. मी अक्कीला म्हणलो होतो की, ऋषीला म्हणलो होतो की हा शॉट घे, तो शांत झोपलाय, काय नाही, शांतपणे शॉट घे. मला मला अख्ख्या गाण्यामध्ये एक फ्रेम असते सिनेमामध्ये, ती एक फ्रेम तुमचा अख्खा सिनेमा बोलते. म्हणजे ती एक फ्रेम दाखवली ना तर समीक्षक सुद्धा लिहू शकतात सिनेमाबद्दल. मला ती फ्रेम फार महत्वाची वाटते की एक मोमेंट पाहिजे. तो मोमेंट माझ्या या गाण्यातला वारकरी झोपलाय आणि त्याचे पाय, संपला विषय. बाकी सगळं आहेच आहे, म्हणजे बाकी सजावट सगळी आहे, रिंगण सोहळे आहे, ते आहे, ते आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे, पण त्याला म्हणतात वारकरी. म्हणजे डांबर पगळलंय, ऊन आहे, पाऊस पडतोय, चिखल आहे, काटे आहेत, खडे आहेत, त्याचं लक्षच नाही खाली. म्हणजे जेव्हा विचारतो मी, आता मी ज्या माणसाच्या गाण्यामध्ये पाया पडलो त्याच्या डो पायावर डोकं ठेवलं, पहिला पहिल्यांदा मी वारकऱ्याच्या एका पायावर डोकं ठेवलं, बाकीच्या वारकऱ्यांच्या मी पाया पडलो, हे ह्याच्या पूर्ण पायावर डोकं. तो परभणी जिल्ह्यातला आहे, बावीस वर्ष, त्याचं वय आता काहीतरी पंचेचाळीस वगैरे असेल, पन्नास, बावीस वर्ष अव्याहतपणे वारी करतोय आणि एकच आहे की चप्पल घालायची नाही, चप्पल घालायची नाही आणि वारीला चालायचं एकवीस बावीस दिवस. त्याचे पाय बघून मी त्याच्या पाया पडलो. मी म्हणलं की असे पाय आजकाल फार कमी झाले तो ज्याच्या पाया पडावं. म्हणलं तुमचे हे पाय आहेत ज्याच्या पाया पडावं. त्यांना मी म्हणलं की तुम्ही का करताय, प्रॉपर्टी व्हावी म्हणून, शेत चांगलं व्हावं म्हणून, शंभरचं दोनशे एकर व्हावं म्हणून, कशासाठी चालू आहे हा अट्टहास, का करताय तुम्ही एवढं? तो म्हणलं नाही काही नाही. मी म्हणलं बावीस दिवस चालता, एकवीस दिवस चालता, पांडुरंगाच्या दर्शनासाठी अठ्ठेचाळीस, छत्तीस, सदोतीस, बत्तीस तास वारकरी उभे असतात पंढरपुरात. बत्तीस अडतीस तासानंतर त्यांना विठ्ठल दिसतो. तर मी म्हणलं एवढ्या सगळ्यानंतर जेव्हा दिसतो तेव्हा मग तुम्ही काय मागता? तो म्हणलं काय नाही, फक्त बघतो त्याच्याकडं आणि नुसतं असा हात जोडतो, भरून पावतात, डोळे भरून पावतात, असं वाटतं की मनुष्य जन्म मिळाला, पांडुरंगाचं दर्शन करायला मिळतंय. म्हणलं मग काय मागता काय स्वतःसाठी? नाही, स्वतःसाठी काही मागत नाही, असंच बाबा पाऊस व्यवस्थित पडू दे, शेतकऱ्याचं कल्याण, जगाचं कल्याण होऊ दे. आत्ताच्या काळामध्ये कोण करतं असं?